नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. uddhav thackeray पुण्यामध्ये होते काल आणि परवाच ते खरं म्हणजे पुण्यामध्ये आले होते. शनिवारी त्यांची सभा शिवसंकल्प मेळावा होता. त्या शिवसंकल्प मेळाव्यामध्ये uddhav thackeray जोरदार बरसले. uddhav thackeray आक्रमक आहेतच, गेल्या काही दिवसांमध्ये ते आणखी जास्त आक्रमक झालेले आहेत आणि त्या आक्रमकपणामध्ये प्रामुख्यानं अमित शहा आणि devendra fadnavis यांच्या संदर्भात ते अगदी टोकदारपणे बोलतायत असं दिसतंय. शिवसंकल्प मेळाव्यात सुद्धा त्यांनी याच प्रकारची भाषा वापरली होती, भाषा वापरली. पुण्यामध्ये हा मेळावा झाला आणि चांगली चार पाच हजार लोक तरी असतील. एकूणच खरं म्हणजे पुण्याकडे आता अधिक लक्ष द्यायचं असं शिवसेनेनं ठरवलंय का, असं उद्धव ठाकरेंनी ठरवलंय का, हे बघितलं पाहिजे. पण एकूण त्या सभेला जो काही प्रतिसाद मिळाला, त्या मेळाव्यामध्ये ज्या प्रकारे लोक होते, ज्या प्रकारच्या घोषणाबाजी ज्या प्रकारच्या होत होत्या, हे सगळं लक्षात घेतलं तर पुण्यामध्ये आता शिवसेनेला काही एक संधी आहे असं समजा उद्धव ठाकरेंना वाटलं तर त्यामध्ये आश्चर्य वाटू नये. मुळामध्ये मी मागे असं म्हटलं होतं की devendra fadnavis आंच्या विरोधामध्ये uddhav thackeray अधिक आक्रमक झालेले आहेत. त्याचा फायदा होईल की तोटा होईल याबद्दल पण मी एक कार्यक्रम केला होता आणि त्याबद्दल बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या होत्या, पण साधारणपणे सगळ्यांचा सूर एकच होता आणि तो म्हणजे फायदा होईल असं बहुतांश लोकांचं म्हणणं होतं. devendra fadnavis आंच्या संदर्भात बोलताना एक तर तू राहशील किंवा मी राहील असं uddhav thackeray म्हणाले. आता मजा बघा, म्हणजे एकीकडे devendra fadnavis आणि uddhav thackeray यांच्यामध्ये वाकयुद्ध सुरू आहे आणि त्याचवेळी सचिन वाझे अचानकपणे बोललेले आहेत. पण सचिन वाझेंना बोलू देणं खरं म्हणजे मुळामध्ये अशा प्रकारच्या गुन्हेगारांना माध्यमांशी बोलू देणं हे फार आश्चर्यकारक आहे. पण तो केवळ योगायोग आहे असं म्हणण्याचं कारण नाही. सचिन वाझे बोलले आणि सचिन वाझे यांनी थेटपणे अनिल देशमुखांच्या संदर्भात विधान केलं. एवढंच नव्हे, सचिन वाझे यांनी थेटपणे अगदी जयंत पाटलांना सुद्धा टार्गेट केलं. आता याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे की अनिल देशमुखांनी असं म्हटलं होतं, म्हणजे प्राध्यापक श्याम मानव म्हणाले की अनिल देशमुखांच्या संदर्भात, आणि अनिल देशमुखांनी पण त्याला दुजोरा दिला. अनिल देशमुख असं म्हणाले की uddhav thackeray, आदित्य ठाकरे यांना तुरुंगात घालावं यासाठी माझ्यावर दबाव होता आणि ते मी केलं नाही म्हणून मला त्रास झाला, मला तुरुंगात वगैरे जावं लागलं. याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी असा उल्लेख केला की आदित्यला तुरुंगात त्यांना घालायचं होतं आणि मग ते devendra fadnavis आंवर बरसले. एक लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये devendra fadnavis आंच्या विरोधामध्ये uddhav thackeray जे काही बोलतायत आणि त्याला सहानुभूती मिळणं याचं नक्की लॉजिक काय, एक लक्षात घेतलं पाहिजे की हा सगळा जो काही पट आहे तो गेल्या काही वर्षांचा आहे आणि uddhav thackeray हे आता महाराष्ट्राचे एक वेगळ्या प्रकारचे ट्रॅजिक हिरो झालेले आहेत.
उद्धव ठाकरेंच्या बद्दल सहानुभूती आहे, उद्धव ठाकरेंवर खूप काहीतरी अन्याय झालाय असं सर्वसामान्यपणे लोकांना वाटतं. उद्धव ठाकरे आक्रमकपणे बोलतायत, उद्धव ठाकरे थेटपणे भूमिका घेतायत आणि हा माणूस प्रामाणिक आहे, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार करण्यामध्ये उद्धव ठाकरेंना यश आलंय. उद्धव ठाकरेंची या प्रकारची प्रतिमा तयार झालेली आहे हे कोणीच नाकारू शकत नाही. शेवटी प्रतिमा तयार होणं हा एक भाग असतो. उद्धव ठाकरेंची ही प्रतिमा तयार झालेली आहे याच्यामध्ये काही शंका नाही. एक लक्षात घ्या की मुळामध्ये शिवसेनेचं एक वैशिष्ट्य आहे. शिवसेना हा पक्ष नाही, मी अनेकदा सांगत आलेलो की शिवसेना हा पक्ष नाही आहे, शिवसेना हा स्वभाव आहे. आणि शिवसेना हा पक्ष सत्तेमध्ये असताना जेवढा शक्तिमान वाटतो त्याहीपेक्षा सत्ता गेल्यावर विरोधामध्ये असताना तो अधिक झळाळून उठतो. कारण शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, शिवसेनेच्या मतदारांना थेटपणे बोलणारा असा नेता हवा असतो, जे पूर्वी बाळासाहेब ठाकरेंच्या बद्दल होतं. आज उद्धव ठाकरे हे खरं म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षांमध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष हा सत्तेमध्ये होताच. तेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडलेली नव्हती. भाजप आणि शिवसेना या दोघांचं सरकार सत्तेमध्ये आलं. खरं म्हणजे दोन हजार चौदाची निवडणूक ही सगळ्यांनी वेगळी लढवली आहे, आपल्याला माहित आहे. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे वेगळे लढले. निवडणुकीचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर थोडा उशिरा का असेना पण शिवसेनेने भाजपसोबत येण्याचा निर्णय घेतला. भाजप शिवसेनेचं सरकार स्थापन झालं. पण तरीसुद्धा भाजप शिवसेनेचं सरकार स्थापन जरी झालं तरीसुद्धा सत्तेमध्ये शिवसेनेला पुरेसा वाटा मिळाला नाही. किंवा असं म्हणता येईल की शिवसेनेची फार ससे होलपट झाली, एका अर्थानं फरफट झाली. आणि त्या कालावधीमध्ये भाजप विरुद्ध शिवसेना असं खूप बोल एकमेकांविरुद्ध ते बोलायचंय, सत्तेमध्ये हे आहेत की विरोधामध्ये आहेत असा प्रश्न तेव्हा पडायचा. पण त्या कालावधीमध्ये उलट पक्षी उद्धव ठाकरेंची प्रतिमा ही फरफट होणारा आणि थोड्याशा पद्धतीनं काहीतरी कुरबुर व्यक्त करणारा, पण एकूण हे सगळं सहन करणारा असा एक असहाय्य नेता अशा प्रकारची प्रतिमा उद्धव ठाकरेंची तयार झाली होती. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षांमध्ये devendra fadnavis मात्र जणू काही अत्यंत सक्षम पद्धतीनं पक्ष चालवतायत, सरकार चालवतायत, महाराष्ट्र चालवतायत अशा प्रकारची प्रतिमा तयार करण्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना यश आलं होतं. आणि devendra fadnavis हे महाराष्ट्राचे नेते आहेत, दमदार नेते आहेत, त्यांना समज आहे महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या राजकारणाची, प्रशासनावर पकड आहे आणि एकटे देवेंद्र अशा प्रकारची एक प्रतिमा तयार झाली होती. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस प्रतिमा अशा होत्या, devendra fadnavis अत्यंत सक्षम नेते, उद्धव ठाकरे हे त्या अर्थानं असहाय्य, नाईलाजानं सत्तेमध्ये असणारे, पण सत्ता सोडण्याची हिंमत न दाखवणारे असे नेते, अशा प्रतिमा होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र चित्र पूर्णपणे पालटलं, बदललं. जो काही अन्याय आपल्यावर होत होता, जे काही ससे होलपट होत होती, जे काही फरफट होत होती, ती सगळी फरफट लक्षात आली उद्धव ठाकरेंच्या आणि उद्धव ठाकरेंनी त्या सगळ्याचा बदला घेतला दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर.
दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये uddhav thackeray हे वेगळे लढले होते, तरीही निकालानंतर ते भाजपसोबत आले. दोन हजार एकोणीस मध्ये uddhav thackeray हे उलटपक्षी भाजपसोबत लढले, तरीही निकालानंतर मात्र त्यांनी वेगळा पवित्रा घेतला. आणि इथे खरी गंमत सुरू झाली. जेव्हा uddhav thackeray वेगळे झाले तेव्हा उद्धव ठाकरेंच्या बद्दल लोकांना सहानुभूती वाटली. लोकांना असं वाटलं की येस, उद्धव ठाकरेंची भूमिका बरोबर आहे, कारण उद्धव ठाकरेंवर गेली पाच वर्ष अन्याय झालेला आहे आणि त्या पाच वर्ष झालेल्या अन्यायाचा बदला आता uddhav thackeray घेत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती होती. शिवाय भाजपला दूर सारून एकत्र आलं पाहिजे अशा प्रकारचा एक विचार प्रवाह त्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि लोकांना पण ते पटलं होतं, लोकांना त्या अर्थाने ते आवडलं होतं की येस, महाविकास आघाडी नावाचा प्रयोग होत होता. खरं म्हणजे शिवसेनेसोबत काँग्रेसनं जाणं, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी शिवसेनेसोबत जाणं हे फार आश्चर्यकारक होतं म्हटलं तर. एक लक्षात घेतलं पाहिजे, दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, याने ठाऊक नसेल पण दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा वेगळे लढले होते. किंवा असं म्हणता येईल की दोन हजार चौदा पर्यंत, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा जे सरकार होतं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं, तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये प्रचंड संघर्ष उफाळून आलेले होते. पृथ्वीराज चव्हाण तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये संघर्ष इतका विकोपाला गेला की शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारमधून बाहेर पडला. तेव्हा शरद पवार पृथ्वीराज चव्हाणांबद्दल बोलताना असं म्हटले होते, हे सहीच करत नाहीत कुठल्या फाईलवर, त्यांच्या हाताला लकवा झालाय का? सरकारमधून राष्ट्रवादी काँग्रेस बाहेर पडला आणि राष्ट्रपती राजवट लागली. जिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष वेगळे लढलेले होते, ते सगळे ते दोन्ही पक्ष दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी मात्र एकत्र आले होते. इथपर्यंत ठीक आहे. दोन हजार एकोणीसची निवडणूक विधानसभेची काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्रितपणे लढवली. त्याचप्रमाणे भाजप आणि शिवसेना यांनी पण एकत्रितपणे निवडणूक लढवली. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणं हे स्वाभाविक होतं, पण निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेस राष्ट्रवादीनं शिवसेनेसोबत जाणं किंवा शिवसेनेनं काँग्रेससोबत येणं हे तसं म्हटलं तर फार आश्चर्यकारक होतं. तरीही महाराष्ट्रामध्ये त्याला स्वीकारलं गेलं, त्याला मान्य केलं गेलं, कारण त्याची वेगळी कारणं होती. मुळामध्ये तोपर्यंत मी मागेही म्हटलं होतं की तोपर्यंत जणू काही भाजप हा महाराष्ट्रद्रोही पक्ष आहे आणि बाकी सगळे पक्ष हे महाराष्ट्रासाठी काम करणारे पक्ष आहेत, अशा प्रकारचे एक वातावरण तयार झालेलं होतं. शरद पवारांची प्रतिमा एक वेगळ्या प्रकारची तयार झाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी जे काही सगळं मी मागे सांगितलं होतं की ईडीमध्ये ईडीला आव्हान देणं असेल, पावसातली सभा असेल, शरद पवार हे महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढणारे नेते आहेत, अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं होतं. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला पुरेशा चांगल्या जागा मिळालेल्या होत्या आणि शिवसेनेनं जेव्हा यांच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला तर आणखी एक मुद्दा होता की तो जस्टिफाय होण्यासाठी. कारण असं की असं शिवसेना येऊ शकते अशी चर्चा फक्त सुरू होती. संजय राऊत सिल्व्हर ओकवर येत होते, हे घडू शकतं अशी चर्चा सुरू होती. दरम्यानच्या कालावधीमध्ये सगळ्यात मोठी चूक केली devendra fadnavis यांनी. devendra fadnavis यांनी अजित पवारांना सोबत घेऊन पहाटेचा शपथविधी केला.
त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेऊन भाजपनं सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला, सरकार स्थापन केलं सुद्धा. त्यामुळे आता आता शिवसेना काँग्रेससोबत कशी गेली असं म्हणण्याचा नैतिक अधिकार भाजपला उरला नाही. devendra fadnavisanचं, अजित पवारांचं आउटगटकीचं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मग महाविकास आघाडीचा प्रयोग सहजपणे होऊ शकला की म्हणून असं म्हणता येईल की मुळामध्ये devendra fadnavis अजित पवार यांचा पहाटेचा शपथविधी झाला, सरकार पडलं, त्यामुळे आपोआपच uddhav thackeray Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेले. याच्याबद्दल कोणालाही आश्चर्य वाटलं नाही की म्हणून उलट पक्षी जर तुम्ही हे करू शकता तर याच्यामध्ये गैर काय आहे असंच वाटलं आणि महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. महाविकास आघाडी सरकार हे जणू काही महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेसाठी स्थापन झालेलं सरकार आहे. महाविकास आघाडी ही महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी स्थापन झालेली आघाडी आहे. अशा प्रकारचं वातावरण तयार करण्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना यश आलं. मुळामध्ये असं आहे की काँग्रेसची आपली एक भूमिका आहे, राष्ट्रवादी काँग्रेसची आपली एक भूमिका आहे, भाजपला दूर ठेवायचं म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत ही भूमिका आहेच. आणि त्याच्यामध्ये शिवसेनेनं हीच भूमिका घेतली की महाराष्ट्राच्या कल्याणासाठी आम्हाला एकत्र आलं पाहिजे आणि त्यामुळे सगळे संदर्भ बदलून गेले, लोकांना हे मान लोकांनी हे मान्य केलं आणि uddhav thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. uddhav thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जी एक प्रतिमा होती उद्धव ठाकरेंची ती प्रतिमा पूर्णपणे बदलून गेली. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी कोरोना हाताळला त्यानंतर तर लोकांना असं वाटलं की येस, हा नेता हा आपला नेता आहे आणि हा अगदी आपल्या घरातला नेता आहे, अशा प्रकारचं वातावरण तयार झालं, ती प्रतिमा तयार झाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray घराघरात पोहोचले खऱ्या अर्थानं. कोरोनाच्या कालावधीमध्ये त्यांना ते या एका अर्थानं यश मिळालं. महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि उद्धव ठाकरेंची प्रतिमा उलटपक्षी आणखी उजळली. मी हे नेहमी सांगत आलोय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे uddhav thackeray यापेक्षाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद गेलेले uddhav thackeray हे जास्त मोठे नेते झाले आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंची एक वेगळी प्रतिमा तयार झाली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर जेव्हा मी म्हटल्याप्रमाणे शिवसेना फुटली होती, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं होतं, महायुतीचं सरकार आलं आणि त्याच्यानंतर हळूहळू उद्धव ठाकरेंच्या बद्दलची सहानुभूती आणखी वाढत गेली. उद्धव ठाकरेंनी या कालावधीमध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की सर्वसमावेशक नेता होण्यामध्ये त्यांना यश आलं. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा मी मगाशी उल्लेख केला, पण बाळासाहेब ठाकरे हे कधीही सर्वसमावेशक नेते होऊ शकले नाहीत. शिवसेना ही तेव्हा सर्वसमावेशक कधीच नव्हती. पण आत्ता अशी अवस्था आहे की uddhav thackeray यांच्यासोबत जो काही मतदार आहे, जे काही क्राऊड आहे, ते जे क्राऊड पुलर नेते झालेले आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या पक्षांचे, सगळ्या जातींचे, सगळ्या धर्मांचे लोक आहेत. हे त्यांचं सगळ्यात मोठं यश आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. एक महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतो की मुळात उद्धव ठाकरेंनी या प्रकारचं यश मिळवलं हे बरोबर आहे, uddhav thackeray सर्वांचे नेते झाले हे पण बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर आत्ता लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं यश महाविकास आघाडीला मिळालं, खरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला तुलनेने कमी यश मिळालं, पण महाविकास आघाडीने जे काही यश मिळवलं त्यामध्ये अर्थातच उद्धव ठाकरेंचा वाटा फार मोठा होता. महाविकास आघाडीच्या सगळ्या सभांमध्ये, सगळ्या त्या जनाधारामध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व हे अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचं होतं, यात काही शंकाच नाही आहे. पण आता uddhav thackeray आता uddhav thackeray राज्याच्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांनी ठरवलेलं आहे की राज्याच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं आपल्याला जे लक्ष करायचं आहे, टार्गेट करायचं आहे, ते प्रामुख्यानं करायचं आहे देवेंद्र फडणवीसांना. म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यापेक्षाही देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं आहे हे त्यांनी ठरवलं आहे. मी मागे असं म्हटलं होतं की मुळामध्ये तुम्हाला चेहरा कुठला आहे हे लक्षात घ्यावं लागतं, विरोधाचा पण एक चेहरा तुम्हाला तयार करावा लागतो की आम्हाला हे नको आहे. देवेंद्र फडणवीसांना विरोध करणं हे व्यूहरचना म्हणून उद्धव ठाकरेंच्या सोयीचं आहे असं लक्षात आलेलं आहे. कारण दरम्यानच्या कालावधीमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ज्या देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा ही महाराष्ट्राचा नायक अशी केली गेली होती, त्या देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा आज मात्र खलनायक करण्यामध्ये महाविकास आघाडीला आणि बाकीच्या मित्रपक्षांना यश आलेलं आहे असं दिसतंय. त्यामुळे devendra fadnavis हे महाराष्ट्राच्या विरोधामध्ये जणू काही आहेत आणि महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेसाठी uddhav thackeray आणि बाकी सगळे नेते काम करतायत, अशा प्रकारचं यश या सगळ्या नॅरेटिव्हला त्यांच्या मिळतं आहे असं दिसतंय. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल uddhav thackeray ठोसपणे बोलतायत. devendra fadnavis म्हणाले की uddhav thackeray मला आव्हान देत आहेत, तेव्हा uddhav thackeray असं म्हणाले पुण्यामध्ये की मी ढेकणांना आव्हान देत नाही, ढेकणांना आव्हान द्यायचं नसतं, ढेकणांना चिरडून टाकायचं असतं. एवढंच नाही, औरंगजेब फॅन क्लबचा अध्यक्ष मला अमित शहा म्हणतायत, तुम्ही तर अहमद शाह अब्दालीचे वंशज आहात आणि या हा अब्दाली जो आहे तो महाराष्ट्राचा स्वाभिमान पायदळी तुडवतोय, त्यांना आपल्याला दूर करायचा आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता या मुद्द्यावर uddhav thackeray लढत आहेत आणि ते शिवसेनेच्या एकूण प्रतिमेला सुसंगत आहे. साधी गोष्ट अशी की शिवसेना हा हिंदुत्ववादी पक्ष आहे हे खरंच आहे, पण शिवसेना मुळामध्ये स्थापन झाला शिवसेना पक्ष हा महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्रवादी अशा प्रकारची भूमिका घेत नंतर मग त्यांनी त्याला हिंदुत्व जोडलं हे खरं आहे, पण अस्मितेच्या मुद्द्यावर महाराष्ट्राचा हा पक्ष स्थापन झाला आणि आज महाराष्ट्राची अस्मिता धोक्यात आहे. ही सगळी मंडळी मिळून आपली अस्मिता काहीतरी त्यांनी धोक्यात घातलेली आहे, आपली अस्मिता पायदळी तोडवतायत, अशा प्रकारचं परसेप्शन तयार करण्यामध्ये उद्धव ठाकरेंना यश येत आहे. आणि अर्थातच नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याकडे पंतप्रधान किंवा केंद्रीय गृहमंत्री असं म्हणून न बघता गुजराती विरुद्ध मराठी असा संघर्ष तो असावा अशा प्रकारे तो दाखवण्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंना बऱ्यापैकी यश आलेलं आहे. आणि याच्यामध्ये अर्थातच devendra fadnavis, मी मी मागेही म्हटलं की देवेंद्र फडणवीसांनी ज्या चुका केल्या त्यामध्ये अर्थातच पहाटेचा शपथविधी तर होताच, पण पुन्हा हे दोन पक्ष फुटणं म्हणजे पहिल्यांदा जेव्हा शिवसेना फुटली तेव्हा ते अनेकांना आवडलं नाही, पण तरी लोकांनी मान्य केले की ठीक आहे, सरकार स्थापन करण्यासाठी ते आवश्यक होतं. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटणं, खरं म्हणजे मी मागेही म्हटलं होतं की हा मुद्दा काही देवेंद्र फडणवीसांचा होता असं मला वाटत नाही, खरं म्हणजे हे वरून ठरलं असेल, पण devendra fadnavis मात्र त्या सगळ्याचं खापर त्यांच्यावर फोडलं गेलं आणि त्यामुळे devendra fadnavis विरुद्ध uddhav thackeray हा संघर्ष आत्ता दिसतोय. एक गंमत बघा तुम्ही, हे मुळामध्ये शरद पवार एका मुलाखतीमध्ये असं म्हटले होते की devendra fadnavis मुख्यमंत्री होते, मी त्यांना मंत्री केलं.
त्या कालावधीमध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि त्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडी सरकार स्थापन करताना प्रामुख्याने लक्षात असं आलं की शरद पवार विरुद्ध devendra fadnavis असा हा संघर्ष आहे. तो संघर्ष एवढा एवढा मोठा झाला एवढा मोठा झाला की म्हणजे अक्षरशः जणू काही ह्या दोघांचाच हा संघर्ष आहे असं वाटावं. म्हणजे devendra fadnavis असं म्हणाले की शरद पवारांचा एरा संपलेला आहे, शरद पवारांचं युग आता संपलेलं आहे, आता शरद पवारांच्या मध्ये काही उरलं नाहीये, शरद पवारांची अवस्था काहीच नाहीये, शरद पवारांच्या मागे कोणीच नाहीयेत, शरद पवार संपलेले आहेत असं devendra fadnavis म्हणत होते. आणि शरद पवारांनी मात्र devendra फडणवीसांना थेटपणे आव्हान दिलेलं होतं आणि devendra fadnavis हे माझ्यामुळे त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं असं शरद पवार म्हणाले. दुसरीकडे आता उद्धव ठाकरेंनी सुद्धा devendra फडणवीसांना थेटपणे लक्ष्य केले असं दिसतंय. याचा अर्थ आता विरोधाचा चेहरा हा प्रामुख्याने devendra fadnavis असतील असं दिसतंय. आता याच्यामध्ये devendra फडणवीसांना तो चेहरा जो राज्याचा devendra fadnavis झालेले आहेत तो चेहरा बदलायचा असा विचार भाजप करत आहे का माहिती नाहीये. मध्ये बातम्या अशा आल्या होत्या की devendra fadnavis हे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय पक्षाध्यक्ष होणार अशी बातमी आली, पण नंतर त्या वावड्या आहेत, त्या माध्यमांनीच उडवलेल्या आहेत आणि त्याला काही अर्थ नाहीये असं devendra फडणवीसच म्हणाले. devendra fadnavis केंद्रामध्ये जातील, मंत्री होतील आणि राज्यामध्ये कोणी वेगळा चेहरा येईल असं पण बोललं जात होतं, अद्यापही बोललं जात आहे. आता फार कमी दिवस उरलेले आहेत, पण एक नक्कीच आहे की महाविकास आघाडीला विरोधी चेहरा हा जो मिळालेला आहे त्याच्यावर प्रहार करत आपली भूमिका अधोरेखित करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीतले नेते करतायत आणि त्यामध्ये अर्थातच आघाडीवर आहेत uddhav thackeray. उद्धव ठाकरेंनी पुण्यामध्ये जी सभा घेतली किंवा पुण्यामध्ये जो शिवसंकल्प मेळावा घेतला त्यात असं लक्षात आलं की त्यांनी आता पुण्यावर लक्ष द्यायचं ठरवलं. मुळात पुण्यामध्ये जो काही पाऊस पडला आणि पावसानंतर पुणे तुंबलं, पुणे पाण्यात गेलं, पुण्याला पाण्यात घातलं गेलं, हे कसं गेलं पुणे पाण्यात? एवढ्या किरकोळ पावसानं सुद्धा पुणे पाण्यात जातं, याचं कारण पुण्यातल्या पर्यावरणाचा प्रश्न आहे, याचं कारण पुण्यातल्या नद्यांचा प्रश्न आहे, याचं कारण पुण्यातल्या एकूण सगळ्या विकासाचा प्रश्न आहे. हे लक्षात घेत उद्धव ठाकरेंनी सभेपूर्वी आदल्या दिवशी त्यांनी काही पर्यावरणवाद्यांची बैठक घेतली की आपल्याला काय केलं पाहिजे, पुण्याचा विकास कशा प्रकारे केला पाहिजे. त्यांच्या भाषणात पण ते बोलले पुण्याच्या विकासाबद्दल, तर पुण्याकडे लक्ष द्यायचं हे बहुधा उद्धव ठाकरेंनी ठरवलेलं दिसत आहे. खरं म्हणजे आता मुंबई महानगरपालिकेच्या तुलनेमध्ये पुणे महानगरपालिकेकडे कधी शिवसेनेने त्या अर्थानं तेवढं लक्ष दिलेलं नाहीये, पण तरीही पुणे महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे लक्षणीय नगरसेवक होते असं आपण बघितलंय. एकूण जर बघितलं म्हणजे थोडासा इतिहास जर पाहिला तर पुण्यामध्ये जवळपास पाच मतदारसंघांमध्ये शिवसेनेचे आमदार होते. हडपसरमध्ये महादेव बाबर होते, बाकीचे लोक होते, कॅन्टोन्मेंटमध्ये दीपक पायगोडे निवडून आलेले होते, त्याच्यानंतर शिवाजीनगरला विनायक निमण होते, कोथरूडमध्ये चंद्रकांत मोकाटे होते, शशिकांत सुतारांसारखा एक तगडा नेता होता. त्याच्यामुळे एकूणच खरं म्हणजे या चार पाच मतदारसंघांमध्ये बऱ्यापैकी शिवसेनेची वोट बँक मोठ्या प्रमाणात आहे आणि शिवसेनेचे आमदार सुद्धा होते. आज एकही आमदार नाहीये शिवसेनेचा आणि काँग्रेस वगळता महाविकास आघाडीतल्या कोणाचाच आमदार नाहीये. पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर निवडून आले कसब्यातून, हे खरं आहे, पण रवींद्र धंगेकर कसब्यातून निवडून आले, त्यामध्ये धंगेकर हे मूळचे शिवसेनेचे आणि शिवसेनेची मोठी वोट बँक त्यांना मिळाली कसब्यामध्ये असं तेव्हाही बोललं जात होतं. आदित्य ठाकरेंच्या रॅलीचा तेव्हा काय फायदा झाला हेही तेव्हा सांगितलं जात होतं. याचा अर्थ असा आहे की मुळामध्ये शिवसेनेची ताकद पुण्यामध्ये तशी मोठी आहे, पण आत्ता मात्र पुण्याकडे फारसं पाहिलं जात नाही. जर उदाहरणार्थ दोन हजार नऊ मध्ये चंद्रकांत मोकाडे कोत मोकाटे कोथरूडचे आमदार होऊ शकले, नंतर पुन्हा मेधा कुलकर्णी चंद्रकांत पाटील झाले, हा मुद्दा वेगळा, तर मग कोथरूडची जागा ही आता पुन्हा शिवसेनेला का मिळू नये? हडपसरची जागा ही आता शिवसेनेला का मिळू नये? कारण तसंही आता महाविकास आघाडीकडे ही जागा नाहीच आहे, त्यामुळे ती जागा सुद्धा शिवसेनेला मिळाली पाहिजे. कॅन्टोन्मेंटची जागा शिवसेनेला का मिळू नये? शिवाजीनगरची जागा ही शिवसेनेला का मिळू नये? आणि अगदी कसबा सुद्धा शिवसेनेला का लढवू नये? अशा प्रकारे चर्चा आता सुरू झालेली आहे. एक एक नक्कीच आहे की जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली तेव्हा त्या फुटीचा परिणाम अजिबात झाला नाही अशी जी शहरं होती त्यापैकी पुणे हे एक होतं. पुणे शहरातली शिवसेना संघटना ही बऱ्यापैकी उद्धव ठाकरेंच्या सोबत राहिली असं दिसतंय आणि शिवसेना एकूणच पुण्यामध्ये एक चांगल्या अर्थानं सक्षम भक्कम होतीच. उलट पक्षी शिवसेनेचंच खरं म्हणजे शिवसेनेच्या नेतृत्वाचं पुण्याकडे मुंबईच्या तुलनेमध्ये दुर्लक्ष झालं हे खरं आहे, पण तरी शिवसेनेला इथे संधी आहे असं कायमच बोललं जात होतं. उद्धव ठाकरे कदाचित पुन्हा एकदा पुण्यामध्ये शिवसेना उभी राहावी असा प्रयत्न करतायत असं एकूण दिसत आहे. एक मुद्दा मला फार महत्त्वाचा वाटतो तो असा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आक्रमक शैलीमध्ये उद्धव ठाकरे बोलतायत. त्यांनी ठरवलंय आता की आपल्याला थेटपणे जे आपले मुद्दे मांडायचे आहेत ते बोलायचं आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्य येत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये चांगलं यश महाविकास आघाडीला मिळालेलंच आहे, पण आता आता जणू काही कार्यकर्त्यांना एक नवा संदेश देत पुन्हा एकदा सज्ज व्हा नव्या लढ्यासाठी असं ज्या प्रकारे ज्या शैलीमध्ये उद्धव ठाकरे सांगतायत त्याला बऱ्यापैकी यश येत आहे असं दिसतं आहे. तर उद्धव ठाकरे अधिक आक्रमक होत चाललेले आहेत आणि त्याबरोबर संघटना सुद्धा तेवढ्याच पद्धतीनं गतिमान होते आहे असं दिसत आहे. आता या सगळ्याचा उपयोग करून त्याचं खरंच रूपांतर मतांमध्ये होईल का त्या प्रमाणामध्ये आणि शिवसेनेला एकूणच पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्या प्रकारचं यश मिळेल का हे बघितलं पाहिजे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की आता शिवसेनेनं एका अर्थानं निवडणुकीची तयारी पूर्णपणे सुरू केलेली आहे. शिवसेनेनं प्रामुख्याने पक्ष संघटनेला अधिक सक्रिय करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि दिसतंय असं उद्धव ठाकरे पुण्यातला दौऱ्याच्या वेळी सुद्धा ज्या लोकांना भेटले जर बघितलं तर सिव्हिल सोसायटी जी आहे, ज्या सामाजिक संस्था आहेत, जे विचारवंत आणि अभ्यासक आहेत, माध्यमांमधली मंडळी आहेत, या सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी त्या दौऱ्यामध्ये केला असं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे सिव्हिल सोसायटीला सुद्धा सोबत घेणं विचारी वर्गाला सुद्धा सोबत घेणं असाही प्रयत्न उद्धव ठाकरेंनी सुरू केलेला आहे असं दिसतंय. त्यामुळे पारंपरिक शिवसेनेचा मतदार जो आहे तो मतदार तर आहेच आणि नव्यानं जोडला जाणारा हा जो मतदार आहे तोही आहे. शिवाय महाविकास आघाडीतले बाकीचे घटक पक्ष जे आहेत ते घटक पक्ष म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी या सगळ्यांना तिघांना एकत्रितपणे ही निवडणूक आता लढवायची याचं भान एकूणच महाविकास आघाडीमध्ये सगळ्याच पक्षांना येतंय असं दिसतंय. आणि शिवसेनेची तयारी ही त्या दृष्टीनं जरा जास्त अधिक आहे असं पण जाणवतं आहे. शिवसंकल्प मेळाव्यामध्ये जेव्हा मी बघितलं, ज्या प्रकारे उत्साह दिसला, ज्या प्रकारे लोक बोलत होते, त्यानंतर ही तयारी आता शिवसेनेने केलेली आहे असं दिसतं आहे. काय होईल ते बघूयात आपण, कारण सगळेच पक्ष या प्रकारची तयारी करतायत. महाविकास आघाडीतले सगळे पक्ष कामाला लागलेले आहेत. त्याचप्रमाणे महायुतीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष जोरकसपणे काम करतोय. भाजपचा जो मेळावा झाला काही दिवसांपूर्वी, त्याही मेळाव्यामध्ये devendra fadnavisांचं भाषण तेवढंच ठोस, तेवढंच आक्रमक होतं. devendra fadnavis ठोकून काढा म्हणाले, एकेकाला ठोकून काढा, आणि त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी केला. पण आता आक्रमक शैलीमध्ये भाजप पण काम करत आहे, शिवसेना पण काम करत आहे, शिंदेसेना पण काम करते आहे. त्याचप्रमाणे अजित पवारांचा पक्ष सुद्धा नरेश अरोरांच्या नेतृत्वाखाली नव्या प्रकारचं ब्रँडिंग करतोय असे दिसतंय. आणि काँग्रेसनं काँग्रेसनं तर आता ज्या प्रकारे टोलच्या मुद्द्यावर आक्रमक काँग्रेस झालेली आहे, आक्रोश मोर्चा सुरू आहे, आंदोलनं सुरू आहेत, मुख्यमंत्री आमचाच असं काँग्रेसला वाटतंय. तर सगळेच पक्ष आता जोरकसपणे काम करतायत. त्यापैकी कोणाला यश मिळेल, काय होईल ते येणाऱ्या काळात कळेलच. तर त्याबद्दल आत्ता भाष्य करणं कठीण आहे. बघूया काय होईल ते बघू. तुम्हाला काय वाटतं, जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.